आज रविवार 28 जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी 7 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यातील इतर धरणांमध्ये मोठा पाणीसाठा जमा होत आहे, तर दुसरीकडे जायकवाडी धरण क्षेत्रात झालेल्या कमी पावसामुळे धरणात मुबलक पाणीसाठा झालेला नाही, ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. आज सकाळी 7 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटांमध्ये 1497.26 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा 873.912 दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 135.806 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 9335 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री 10,260 क्युसेकनं आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या 6.26% भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण 29.42% होतं.